नमस्कार, मी दीपाली कुलकर्णी. ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर छाया महाजन ह्यांच्या साहित्य छाया ह्या यूट्यूब चॅनलसाठी त्यांचाच अतिशय सुंदर असा एक लेख मी सादर करणार आहे, ज्याचं नाव आहे खंत. खंत. देश परकीयांच्या तावडीतून सोडवावा आणि आपल्या देशातल्या लोकांना स्वातंत्र्याचा श्वास घेता यावा यासाठी कित्येक देशभक्तांनी खूप कष्ट केले. यातना सोसल्या, तुरुंगवास भोगला, मृत्यूही पत्करला. हे करण्यामागे कुठलीही अपेक्षा नव्हती, परतफेडीची तर अजिबात नव्हती. ती एक अफाट तीव्र उर्मी होती, एक वृत्ती होती. आपल्या देशाच्या इतिहासातला हा विलक्षण देशप्रेमानं भारलेला काळ होता आणि इतिहासाची अनेक पानं ह्या यशोगाथांनी भरलेली आहेत. यात लाखो लोकांचा समावेश आहे, पण स्वातंत्र्योत्तर काळात स्वातंत्र्य सैनिकांची सरकारने आणि जनतेने विशेष दखल घेतली. पुढे त्यांना पेन्शन वगैरे मिळाली आणि आता तर तरुण स्वातंत्र्य सैनिक नव्यानेच जन्माला येत आहेत, हेही सत्य. पण अगदी सुरुवातीच्या काळात अशा स्वातंत्र्य सैनिकांना स्त्री असो वा पुरुष ताम्रपत्र देऊन सन्मानित केलं जायचं. माझ्या आजोबांना स्वातंत्र्य सैनिक असल्यामुळे त्याचा सन्मान मिळाला. घरात अर्थातच सगळ्यांना ह्याचा अभिमान आणि आनंद होता. एका संध्याकाळी मी आजीबरोबर तुळशीपाशी बसले असताना ती एकदम म्हणाली, मी पण स्वातंत्र्यासाठी काम केलंय, पण घरी राहून. त्यांच्या सगळ्या सगोत्री लोकांचं जेवणखाण मी केलं. त्यांची कुटुंब कधीकधी आपल्या घरी येऊन राहिली. आम्ही उठून एखाद्या गावी लपून राहिलो. तेव्हा कितीतरी लोक एकत्र राहायचे, एखाद्या कुटुंबासारखे त्यांच्याबरोबरचे. आणि हे तुरुंगात होते तेव्हा भाकऱ्यांमध्ये दडवून निरोपांच्या चिठ्ठ्या पाठवायचो. सगळं केलं, सगळं केलं, पण काय उपयोग झाला? मला फार वाटायचं आपणही स्वातंत्र्य मिळवण्यासाठी काहीतरी करावं, पण काही करता आलं नाही. हे म्हणताना काही असं ती उसासत बोलल्यासारखं बोलले. तिच्या आवाजातली खंत मला लहानपणीही जाणवे. आजी तशी जुन्या काळातली, त्या काळच्या समाजव्यवस्थेत वाढलेली, पतीच्या सुखात सुख मानणारी, त्यांच्या यशानं फुलून येणारी, त्यांच्या कर्तृत्वाचा अभिमान बाळगणारी. तरीही एखादी संध्याकाळ तिला व्यक्ती म्हणून गाठायचीच, तिचा व्यक्ती म्हणून विचार करायला लावायची.
तिच्या शब्दातून खंत जाणवायची. जन्माला आला हेला आणि पाणी भरत भरत मेला. आपण काम करू इच्छित होतो, करू शकत होतो, पण सगळं पुरुषांसारखं बाहेर जाऊन करणं अशक्य होतं. जे केलं ते पुरेसं नव्हतं. स्त्री शिक्षण आणि स्त्रीने करिअर करणं, ह्या स्त्रियांनी माजघरात राहणं, चूलमूल सांभाळणं अशा सीमारेषेवरच्या अनेक स्त्रिया मी पाहते. त्यात माझ्या परिचयाच्या स्त्रिया आहेत, तशा नात्यातल्याही आहेत. त्यात अनेक मावशा, काकी, आत्यांचा समावेश आहे. समाजजीवन स्त्रीला मोकळेपणी करिअर करू देत नव्हतं. ह्या स्त्रियांच्या मनामधलं दुःख कितीतरी वेळा मी पाहिलंय. आपल्या भावनांची अभिव्यक्ती बोलून दाखवून, उसासून आपल्या स्वतःच्या मुलींना जास्त स्वातंत्र्य आणि शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून त्यांनी दिल्या. आजही अनेक जातीतील स्त्रियांना, ग्रामीण भागातल्या स्त्रियांना आणि आर्थिक कमकुवत वर्गातल्या स्त्रियांना शिक्षण मिळालेलं नाही आहे. पण 21व्या शतकातल्या पिढीतील मुलींना ते मिळावं ह्यासाठी त्या प्रयत्न करतायत. ह्याची कित्येक उदाहरणं शाळा कॉलेजच्या प्रवेशाच्या वेळी पाहायला मिळतात. उशिरा, टर्मप्रमाणे, हप्त्याने पैसे भरून मुलींना शिकवतायत. शिक्षण घेऊन नोकरी करणाऱ्या, पदोन्नती घेणाऱ्या सुखी आहेत का? उत्तर नाही असं आहे. मध्यंतरी एक अत्यंत सुशिक्षित बाई भेटल्या, ज्ञानदानाच्या क्षेत्रातल्या. घर, संसार, पती, मुलं सांभाळून स्वतःच्या शिक्षणाकडे त्या फार लक्ष देऊ शकल्या नव्हत्या. पण आपण आपल्या शाखेतील सर्वोच्च डॉक्टरेट ही पदवी मिळवायचीच ह्या जिद्दीनं अभ्यास चालू ठेवलेल्या. नोकरी संपता संपता त्यांनी ही पदवी मिळाली. त्यांनी डॉक्टरेट मिळवण्याची आकांक्षा त्यांची सगळ्यांना माहिती होती. मोठ्या उत्साहानं फुलांचा गुच्छ घेऊन मी त्यांना भेटायला गेले, अभिनंदन केलं. पहिल्या आनंदाच्या काही वाक्यांनंतर मला त्यांचा चेहरा खिन्न वाटला. कारण विचारल्यावर त्या उसासत म्हणाल्या, थोडी आधी ही पदवी मिळाली तर मी रीडरच्या पदाला पोचले असते. आता सेवानिवृत्तीला 6 महिने राहिलेत, पद मिळालं तरी काय उपयोग? त्यांची उदासीनता मला अस्वस्थ करून गेली. त्यांच्या निवृत्तीच्या दिवशी दिलेल्या छोट्याखानी भाषणातही त्यांनी ही खंत बोलवून दाखवली. स्त्रीचं सगळं आयुष्य कुटुंबासाठी असल्यासारखंच असतं. स्वतःसाठी करायच्या गोष्टींना कधीच प्राथमिकता नसते. करू नंतर अशी स्वतःची समजूत घालत काळ निघून जातो. बरंच काही करायचं राहून गेल्याची बोच पहिलं तीराची पुसटशी चाहूल लागली की व्हायला लागत असावी.
माझ्या अनेक मैत्रिणी ज्या खरोखर सुगृहिणी आहेत, कुटुंबातील आणि मुलांसंबंधीची कर्तव्य उत्तम तऱ्हेने पार पाडलेले आहेत, पन्नाशीला मात्र त्या खंतावताना दिसतात. त्यांच्या शिक्षणाचा उपयोग नोकरी करायला, चार पैसे मिळवायला होऊ शकलेला नाही हे खरं आहे, पण त्याची बोज कधीतरी त्यांच्या बोलण्यात येते. एखादी यश, पद, पैसा प्राप्त केलेली स्त्री असेल तर तिच्याबद्दल बोलताना तिचं काय बाई या एका वाक्यात कौतुकाबरोबर एक असूयेची सूक्ष्म लकीर लपलेली असते. खेड्यातली भोळी बाबडी पण पैशाच्या व्यवहाराला सरावलेली एखादी म्हणते, सगळा जलम मातीत घातला, शेती मजुरी केली, तुमच्या वाणी बुकं पास केली असती तर साहेबिनी वाणी राहिली असते, इथं कष्ट मोप पण पैसा कुठे आहे? आर्थिक स्वातंत्र्य न मिळाल्याची खंत ही अनेकांची. स्त्रीपेक्षा तुलनेनं पुरुषाला काम करणं आवश्यक, त्याला कर्तृत्व हा मुलामा, तो काही जणांच्याच वाट्याला येतो. मग या न कमावता आलेल्या योग्यतेची कारणमीमांसा येते ती खंतावलेल्या सुरात. पैशाअभावी मेडिकल इंजिनिअरिंग न मिळालेले, नाईलाजानं इतर विभागात गेलेले, पैसे देऊन शिक्षण ही सोय नसल्यानं कित्येकांना शिक्षण न मिळाल्याची खंत, बहुवंशी लोकांना पैसे न मिळाल्याची, भरपूर पैसे न मिळाल्याची खंत जाणवते. पैसे कमावणाऱ्याबद्दलची असूया रागाच्या स्वरूपात येते, अफवांच्या स्वरूपात किंवा गावगप्पांच्या स्वरूपातही. आंधळ्याला अंधत्वाची, बहिऱ्याला ऐकू न येण्याची, अपंगाला आपल्या अपंगत्वाची खंत असते. यात इलाज होऊ शकत असेल तर ठीक, त्यासाठीची आर्थिक बाजूही भक्कम हवी, नाहीतर त्याबद्दलचाही कॉम्प्लेक्स तयार होऊन कुठली तरी दुसरीच विकृती तयार होते. कित्येक स्त्रियांच्या अंगी भरपूर कर्तृत्व असतं, बुद्धी असते, पण त्याचा 100% उपयोग त्या करून घेऊ शकत नाहीत. अशावेळी त्या मी पुरुषाच्या जन्माला यायला पाहिजे होतं असं म्हणताना दिसतात. पुरुषांच्या बाबतीत कर्ता म्हणून त्यांना काही जबाबदाऱ्या पार पाडलेल्या असतात, पदोन्नती, यश, पैसाही संपादन केलेला असतो, स्वतः निर्णय घेतलेले असतात, म्हणूनच कदाचित ते कमी खंतावतात. पण स्त्री असो वा पुरुष, गरीब वा श्रीमंत, अशिक्षित वा शिक्षित, कुठेतरी थोडी खुटखुट असतेच. एक बातमी वाचली मध्यंतरी. एका श्रीमंत माणसाने अवकाशयानात प्रवास केला, आवड म्हणून. मला खात्री आहे त्यासाठी त्याने अब्जावधी रुपये खर्च केले आहेत, पण त्यामुळे अनेक कोट्याधीशांना ते करता येत नाही याची खंतही दिसली आहे.
अशा प्रकारची बोच माणसाला निराश करत राहते. यातून कधीकधी दुसऱ्याच्या यशाबद्दल असूया, म्हणजे जेलसी ज्याला आपण म्हणतो, असूया तयार होते. दुसऱ्याचं यश कसं हिणकस आहे ह्याबद्दलची चर्चा होते. यशामुळे मिळत असलेल्या मान सन्मानाकडे तुच्छतेने पाहण्याची वृत्ती दिसते. काही ह्या वृत्तातून बाहेर पडतात तर काही जण यशाचं श्रेय त्या व्यक्तीला न देता तिच्या दैवाला, नशिबाला देऊन मोकळे होतात. होतं एकेकाचं आपोआप, किंवा आपल्यासारखं थोडंच आहे, नशीबवान आहे ती, तो, किंवा देवाकडे जाताना आपल्यासारखी चाळणी थोडीच घेऊन गेले होते, असे उद्गार आपण नेहमीच ऐकतो. आपल्याला न मिळालेल्या यशाची, पैशाची वा सन्मानाची खंत एका अस्पष्ट संदर्भासह दिसून येते. कुणाची खंत पैसा न मिळाल्याची, कुणाची अपत्य नसल्याची, कुणाची मुलगी आहे पण मुलगा नसल्याची, इथपासून ते परमेश्वराने सदेह प्रत्यक्ष डोळ्यांनी दर्शन न दिल्याबद्दल श्री अरविंदो खंतावल्याचे दिसतात. उघड्या डोळ्यांनी परमेश्वराला पाहावं ही त्यांची इच्छा होती. अनेक संत आपल्या काव्यातून परमेश्वराच्या विरहाची खंत वर्णन करतात. कित्येक प्रेमिक असफल प्रेमामुळे खंतावतात. हे पाहताना, जाणवून घेताना मानवी मनाची गंमत वाटते. पृथ्वीतलावर न खंतावणारा माणूस दिसेल असं वाटत नाही. म्हणूनच रामदास स्वामी जगी सर्व सुखी असा कोण आहे हे शोधून काढण्याचं अवघड काम मनाला सोपवतात. त्यांच्या चित्ताला हे माहितीच असेल की मनाचा फडफडता पक्षी या कामी लावून दिला तर त्याचं शोधकार्य हे निरंतर चालू राहील. यात तुलनात्मक वृत्तीचाही मोठा वाटा आहे. मला असं यश वा पद व पैसा मिळाला तर मी त्याचा दर्जा कसा उंचावत नेला असता असं प्रौढीनं सांगणारी माणसं भेटतात. काही न बोलता चेहऱ्यावरच्या भावांनी किंवा देहबोलीने ध्वनित करतात. थोडक्यात असे की जी खंत मोठ्या संतांना देखील खुणावत सतावत राहिली तिने आपल्यासारख्यांना का सोडावं? माझा एक मित्र म्हणाला, आंधळ्याला उजेड आहे हे कळलंच नसतं तर तो सुखी झाला असता. जास्तीची माहिती होत राहिली तर त्या माहितीचा फायदा होतो की नाही माहीत नाही, पण एखादी बूच मात्र नक्की पदरी पडू शकते. पण आपण ना माहिती होणं थांबवू शकतो ना तुलना. त्यामुळे जोवर जग आहे आणि आजूबाजूला इतर जन आहेत तोवर खंत ह्या गोष्टीला पर्याय शोधायला भरपूर वाव आहे हे निश्चित. खंत. धन्यवाद.